स्त्रियांच्या लाईफमध्ये, स्त्रियांच्या आयुष्यामध्ये आढळणारा असा एक स्वभाव जर तुम्ही तो बदलला नाहीत, खरंच लेडीज लोकांना मी तुम्हाला सांगते मनापासून, जर तुम्ही तो स्वभाव बदलला नाही तर तुमच्या आयुष्याची वाट लागू शकते. आपण मेंटली सगळ्या बाबतीत प्रिपेअर असू किंवा सगळ्या गोष्टी आपण पटपट करतोय, ग घरातलं काम, बाहेरचं काम, बट काही महिला अशा असतात ना, काही लेडीज अशा असतात की कोणीही काहीही बोललं की लगेच त्यांच्या मनाला लागतं, लगेच टचकन डोळ्यात पाणी येतं, मनाला लागतं आणि कितीतरी तास, कितीतरी दिवस, महिने अगदी त्याच गोष्टीवरती त्या विचार करतात. सतत त्या सातत्याने त्या गोष्टीचा विचार करणं, स्वतःला कोचून कोचून घेत राहणं, स्वतःला त्रास करून घेत राहणं, म्हणजे मेंटली लेव मेंटल लेवलला. सो असं अजिबात करू नका. असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर आत्ताच सावध व्हा, आत्ताच थांबा. कारण खरं सांगा, अशा महिला कोणाला आवडतील का? किंवा अशा महिलांच्या सानिध्यात कोणाला राहायला आवडेल का? आपले नातेवाईक असो किंवा मित्रपरिवार असो. कारण की अशा महिलांना कधी कुठल्या गोष्टीवरनं राग येऊ शकतो, कधी कुठल्या गोष्टीचं वाईट वाटू शकतं, याचंच टेन्शन बाकीच्या लोकांना येऊ शकतं. त्याच्यामुळे तुमच्यापासून दुरी निर्माण करायला बाकीचे लोक बघतील, त्याने तुम्हाला एकटेपणाही होईल. आणि असा जर तुम्ही स्वभाव तुमचा ठेवला तर तुम्ही कुठच्याच गोष्टी अशा टॅक्टिकल पद्धतीने सॉल्व्हच नाही करू शकणार. तुम्ही त्याच गोष्टीचा विचार करून करून एन्झायटी प्रॉब्लेम होतो आपल्या शरीरावरती, आपला आपले जे काही हॉर्मोन्स आहेत त्याच्यावर सुद्धा प्रॉब्लेम्स होतो, हार्ट अटॅकसारखे सुद्धा प्रॉब्लेम्स याने होतात. अति टेन्शन घेणं, अति एका गोष्टीचा विचार करून करून त्रास करून घेणं, आपल्याला ते खूप सोपं किंवा अगदी खूप क्षुल्लक वाटत असेल, बट या गोष्टी खूप खतरनाक आहेत आपल्या शरीरासाठी. त्यामुळे शक्य तेवढं तुम्ही फ्री राहायचा प्रयत्न करा. आता फ्री राहायचं म्हणजे काय, तुम्ही म्हणाल की अरे मग कोणी काय बोललं, आपलंच कोण काय बोललं तर काही मनाला लागून घ्यायचं नाही का? तर असं नाही आहे. अगदीच आपल्या घरातले फॅमिली मेंबर्स असतील त्यांच्याबद्दल तुम्ही रिॲक्ट व्हा ना, बट बाकीची जी लोकं आहेत त्यांच्याबद्दल जर तुम्ही तुम्हाला त्रास, सतत त्रास करत राहिलात, म्हणजे आजकाल ॲक्च्युअलमध्ये कोणीच कोणाचं नाही आहे. ही गोष्ट मेन म्हणजे लक्षात ठेवा, अगदी कोणी कोणाचं नाही आहे. बट आपले फॅमिली मेंबर्स अगदी जे जीवाचे आहेत त्यांच्या बाबतीत पण तुम्ही खूपच ओव्हर रिॲक्ट झालात ना तर तेही तुमच्यासाठी त्रासदायकच आहे. म्हणजे फॅमिली मेंबर्स म्हणून आपण त्यांना इग्नोर नाही करू शकत, बाबा फॅमिली मेंबर्स आहेत म्हणून काही बोललं तरी चालून जाईल असं पण नाही आहे. रिॲक्ट व्हा ना, कोण तुम्हाला नाही म्हणते, पण त्याला एक लिमिट असू दे, एक सीमा असू दे, ज्याची लिमिट तुमच्या मेंटल हेल्थच्या बाहेर नाही गेली पाहिजे. कधीही लक्षात ठेवा, तुम्हाला शांत आणि जर पुढे जायचं असेल, तुम्हाला एक शांत लाईफ जगायचं असेल तर तुम्ही रिॲक्ट होणं, खूप स्वतःला त्रास करून घेणं अजिबात हे थांबवा. आणि हा चेंज तुम्ही जर तुम तुमच्या जर लाईफमध्ये हा प्रॉब्लेम असेल, लगेच छोट्या छोट्या गोष्टींनी जर तुम्ही हर्ट होत असाल किंवा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लगेच मनाला लागत असेल, तर प्लीज आजपासूनच मी तुम्हाला सांगते, आजपासूनच हा चेंज तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नक्की आणा. आणि आजपासून कोण कोण हा चेंज लाईफमध्ये जो जो आणणार आहे ना, त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये चेंज म्हणून नक्की टाका. Thank you.